आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
उल्हासनगरमध्ये सहेली संस्थेद्वारे 27 गरजू महिलांना शिलाई मशीनचे वाटप. सहेली संस्थेच्या वतीने गरजू महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आले आहे. संस्थेने 27 महिलांना शिलाई मशीनचे वाटप केले असून यामुळे त्यांना रोजगाराची संधी मिळणार आहे. अंबरनाथ येथील नाथपंथी डवरी गोसावी समाजाचे श्री भीमराव इंगोले यांनी आपल्या वस्तीतील गरजू महिलांसाठी शिलाई मशीन मिळवून देण्याची मागणी सहेली संस्थेकडे केली होती. संस्थेचे संचालक श्री जयप्रकाश बैसाणे आणि श्रीमती राणी बैसाणे यांनी या मागणीची दखल घेत सहेली नोकरी करणाऱ्या महिलांचे वसतिगृह, नॅशनल कॉलेजजवळ, उल्हासनगर कॅम्प नंबर 4 येथे या वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमासाठी श्री जयवंत खेरा, डिस्टार कंपनी, श्री संदीप सिंग, SDC company, Shri Jayaprakash Baisane व श्रीमती राणी बैसाणे, सहेली संस्था संचालक आणि श्री भीमराव इंगोले, समाजसेवक हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्या हस्ते महिलांना शिलाई मशीनचे वितरण करण्यात आले. या उपक्रमामुळे महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यास मदत होणार असून ते स्वतःच्या पायावर उभे राहू शकतील. बातमीदार वृषाली गायकवाड, कॅमेरामन आदित्य आल्हाट.
नहीं, हम लोग तो जाहिर सी बात है यहाँ पे आई हैं इसलिए ताकि ये सब जो देश की एक्चुअली जो बोलते हैं महिलाएं, महिला ने प्रगति किया तो देश ने प्रगति किया. तो हम सब जयंत सर डाइस्टार से आए हैं, कविता मैडम आई हैं, मैं एसडीसी से आया हूँ, जयराम बहुत इंपॉर्टेंट मेंबर हमारी टीम का, वो भी आए हुए हैं. तो सिर्फ डोनेशन नहीं करते, हम देखते हैं कि वो प्रॉपर उसका यूटिलाइजेशन हो रहा है, नहीं हो रहा है, और ये महिलाओं को उसका बेनिफिट मिल रहा है, नहीं मिल रहा है डायरेक्टली. तो हम लोग रैंडम राउंड भी मार के चेक करते हैं और फिर जितना हो सके उतना एंड से उतना हेल्प करते हैं हम लोग. तो ये 27 मशीन से शायद इनकी फैमिली को रोज़गार मिले और देश आगे बढ़े और ये मेहनत से काम करें और बस अपना घर चला लें और सेल्फ इंडिपेंडेंट हो जाए, किसी पे डिपेंडेंट नहीं रहे बेसिकली, ना पति पे ना किसी और चीज़ पे. और अपना बोलते हैं ना कि अपने हाथों में अपनी ये जो तरक्की है, ये खुद से मेहनत करके आगे बढ़े, यही हमारा बस दुआ है इनके लिए. All the best wishes for it.
माझं नाव जयप्रकाश बैसाने. आम्ही सहेली संस्थेने एक पहल केलेली की तळागाळातल्या ज्या वंचित गटातल्या महिला आहेत त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहायला पाहिजे, कोणासमोर आत्मनिर्भरता तिच्याकडे यायला पाहिजे, कोणासमोर तिने आपली जी कमतरता दाखवू नये यासाठी तिने स्वतः सक्षम होण्यासाठी आमचा प्रयत्न होता. या प्रयत्नाला आम्ही डायस्टार आणि HDC यांच्याकडे यांच्या ज्या व्यथा आहेत त्या मांडल्या आणि त्या व्यथा ऐकून त्यांनी आम्हाला या महिलांना 4 महिन्याचं प्रशिक्षण देण्यासाठी जो अर्थसहाय्य असतो, निधी असतो, त्यांनी ते उपलब्ध करून दिला. आणि या निधीच्या माध्यमातून सहेली संस्थेने या 27 ज्या भटक्या विमुक्त जमातीची सर्कस मैदानाची वस्ती आहे त्या वस्तीतील 27 महिलांना रोजगार दिला. जो 4 महिन्याचा पूर्ण प्रशिक्षण दिलं. याच्यामध्ये बेसिक ट्रेनिंगपासून म्हणजे या बेसिक मशीनी आहेत याच्यावरती ट्रेनिंग देतात, त्याचबरोबर ॲडव्हान्स ज्या जुकीच्या मशीन असतात त्या मशीनवरती पण त्यांना ट्रेनिंग दिलेलं आहे आणि या ट्रेनिंगच्या माध्यमातून त्या आता एवढ्या आत्मनिर्भर झालेल्या आहेत की ते कोणावरती डिपेंड न राहता स्वतःचा उदरनिर्वाह स्वतः करू शकतात व आपल्या पाल्याचा व आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्याची क्षमता त्यांनी या ट्रेनिंगने उपलब्ध करून दिलेली आहे. आणि मी आशा करतो हे ट्रेनिंग घेऊन ते नुसते इथं थांबणार नाही आहेत. या ट्रेनिंगच्या माध्यमातून ज्या 27 महिलांच्या प्रमाणपत्र व मशिनी भेटलेल्या आहेत, या मशीनच्या माध्यमातून त्यांच्या वस्तीमध्ये एक आम्ही छोटासा गारमेंट युनिट उभा करणार आहोत. त्या बेसिक मशीन, त्याच्यावरती आम्ही आणखी काही ॲडव्हान्स मशीन इथं देऊन उल्हासनगरमधून किंवा इथं जे गारमेंट युनिट आहे त्याच्या मदतीनं इथं आम्ही एक गारमेंट युनिट चालू करून या महिलांना, फक्त 27 महिलांना करता पूर्ण वस्ती कशी स्वतः पायावर उभी राहील यासाठी प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
एक तर धन्यवाद या सहेली संस्थेचं करायला पाहिजे. आता आम्ही सर्कस मैदान इथे नाही म्हटलं तर आम्ही 25 ते 30 वर्षापासून पहिला प्रोजेक्ट आमच्या महिलाला या संस्थेमध्ये मिळाला असं आम्ही व्यक्त करत आहे. आता या महिलाची सध्याला गोरगरीब असतात, कोण कचरा वेचक आहेत, कोण भिक्षा मागून खातात, असल्या महिलाला एक प्रशिक्षण देऊन सनी आज त्यांच्या स्वतःच्या पायावर उभासाठी मी साहेबाला आणि बरेच विनंती केली, साहेब तुम्ही आमच्या झोपडपट्टीत एक बारी या, तुमच्या महिलाला एक प्रशिक्षणसाठी लोकांनी आपल्या बरीच संस्था आली, बरीच संस्था गेलेल्या आहेत, तरी काही संस्थांना आम्हाला तसेच मनीषा झेंडे त्यांनी पण एक मिशनी पहिले आम्हाला देऊन गेली होती. त्यानंतर या आत्ता सध्याला या साहेबांनी आमच्यावर जे मोठं योगदान केलेलं आहे आम्ही ते कधीच विसरू शकणार नाही. 27 नाही, पुढल्या वर्षी 27 नाही आम्ही 54 मिशनी तयार करू अशी एवढी विचार बाळगतो.
सर, अभी यहाँ जो 27 महिलाओं को जो प्रशिक्षण दिया गया, उसके बाद में सिलाई मशीन भी दिया, लेकिन अन्य महिला ऐसे और भी है तो जिनके लिए आपके संस्था के माध्यम से क्या क्या प्रायोजन है?
तो हमारी कंपनी हर साल, ये दूसरा साल है मेरे ख्याल से जब हमने ये किया है, और हर साल हम इसको बढ़ाएंगे, ये संख्या बढ़ाएंगे. पूरा सब एक साथ तो नहीं कर सकते, लेकिन हमने पहले छोटे कदम ले लिए हैं और ये कदम बढ़ते जाएंगे और हर साल हम थोड़ा थोड़ा बढ़ाते रहेंगे. जो भी महिलाएं हैं उनकी संख्या को भी बढ़ाएंगे और प्रशिक्षण देते रहेंगे, मशीन देते रहेंगे और साथ में ये भी देखते रहेंगे कि वो कहाँ पहुँच रही है.
महिला विकास के लिए आप या मशीन दे रहे या उनको विकास काम के लिए आगे बढ़ावा दे रहे, प्रोत्साहन दे रहे, तो उनको संदेश क्या देना चाहेंगे?
बस संदेश मैं ऑलरेडी दे चुका हूँ कि आपका तकदीर अब आपके हाथ में है, ये आपका तकदीर है. इसको अगर आप सही तरीके से इस्तेमाल करेंगे तो आप आत्मनिर्भर हो जाएंगे अपने लिए, अपने बच्चों के लिए, अपने परिवार के लिए, अपने कुटुंब के लिए और अपने देश के लिए. ये छोटी सी शुरुआत है, लेकिन छोटे छोटा करके ही बूंद बूंद से ही सागर बनता है. तो ये मेरा संदेश यही रहेगा कि खूब मेहनत कीजिए इस पे और अपना कुटुंब को आगे लेके जाइए और अपने बच्चों को पढ़ाइए, खुद भी पढ़िए अगर मौका मिले तो। अगर आप इसको सही इस्तेमाल कर सके और कमाई अच्छी आ जाए तो आप, अभी भी देर नहीं हुई है पढ़ने के लिए, लेकिन पढ़ना ज़रूरी है।
आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.